इथलं प्रगत
टेम्परेचर जे आहे कंडेन्स हीटचा वापर कुकिंगसाठी
जेवण होतं का एफिशियंटली याच्यात?
झाकून ठेवावं लागतं.
पर्यावरणाच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या स्तरावरून वेगवेगळे प्रयत्न होताना दिसत आहेत. konkan कृषी विद्यापीठाने देखील असाच काहीसा प्रयत्न केलाय. लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये अपारंपरिक ऊर्जा स्रोतांबद्दल जागृती व्हावी यासाठी त्यांनी इथे energy park उभारलंय.
ॲक्च्युली म्हणजे कसं, energy park अपारंपरिक ऊर्जा उद्यानचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांमध्ये आणि सहलीला जे विद्यार्थी येतात, शाळकरी विद्यार्थी आहेत, यांच्यामध्ये अपारंपरिक ऊर्जा याची अवेअरनेस, याची जनजागृती करण्याकरता या ऊर्जा उद्यानाचा मेन उद्देश आहे. याच्यामध्ये जेवढेही अपारंपरिक ऊर्जा संयंत्र आहे याची माहिती दिली जाते व ती कशी वापरायची याचं डेमॉन्स्ट्रेशनसुद्धा दिलं जातं. याच्यामध्ये आपण इथली लॅबॉरेटरी जी आहे तीसुद्धा या हायब्रिड सिस्टीमवर कार्यरत होते. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे प्रॅक्टिकल्स चालवले जातात आणि त्याचप्रमाणे क्लासेससाठी सुद्धा याचा वापर होतो. विंडमिलचा उपयोग म्हणजे ही जी आहे विंड विंडमिल आहे, याचा उपयोग आपण वॉटर लिफ्टिंगसाठी करतो. याच्यामध्ये आपल्याला हवेची जी तीव्रता आहे ही आठ ते बारा किलोमीटर प्रति तास एवढी लागते. शेतमालाची जी वाळवणी करण्याकरता बरेच शेतकरी येतात, ते संकल्पनासुद्धा घेऊन जातात. आपल्याकडे टनेल ड्रायर आहे, याची संकल्पना घेऊन बऱ्याच ठिकाणी टनेल ड्रायर उभारलेले आहेत शेतकऱ्यांनी. शेतकऱ्यांनी त्याच्यासाठी बेदाणे सुकवण्याकरता याचा वापर केला जातो. मासे सुकवण्याकरता सुद्धा आपल्याकडे वापर केला जातो. जसे solar वॉटर हीटर आहेत, त्याचीसुद्धा शेतकऱ्यांनी म्हणा किंवा सहलीला मुलं येतात किंवा पर्यटक येतात, ते सुद्धा याची संकल्पना घेऊन आपल्या घरी पाण्या पाण्या पाणी गरम करण्याकरता solar वॉटर हीटरचा उपयोग करतात. solar पॅराबोलिक कुकरच्या सहाय्याने आपण कॅशो ॲपल ज्यूसपासनं इथेनॉलची निर्मिती करतो. याच्यामध्ये आपण पस्तीस पर्सेंट तीव्रतेचं इथेनॉलचं तीव निर्मिती करतो. त्यामध्ये आपण याचा उपयोग अम्ब्रेला टाईप solar कुकरमध्ये कन्सेप्ट असा आहे की उन्हाळ्यामध्ये आपण याचा उपयोग किंवा थ्रूआउट इयरमध्ये कुकिंगसाठी वापरतो व पावसाळ्यामध्ये त्याच छत्रीचा वापर आपण रेनी सीझनमध्ये त्या छत्रीचा वापर आपण पावसापासून वाचण्याकरिता वापरू करू शकतो.
हे सुरू आहे का अजून?
टनेल ड्रायरचा उपयोग आपण मासे सुकवण्याकरिता तसेच बेदाणे बनवण्याकरिता व ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट्स आहे ते आपण सुकवण्याकरिता या टनेल ड्रायरचा वापर करतो. याच्यामध्ये ॲम्बियंट टेम्परेचर आणि इनसाईड टेम्परेचर याच्यामध्ये पंधरा ते वीस डिग्रीचा फरक असतो.
हे जे प्रगत शेतकरी आहेत कोकणातले ते फार नाराज असतात.
या युनिटला कॅशोनट सेल ऑइल एक्स्ट्रॅक्टर म्हणतात. याच्यामध्ये आपण काजू टरफलापासून ऑइल एक्स्ट्रॅक्ट करतो.
मॅक्सिमम बायोगॅस फ्लॉप का जातात? जेवण होतं का एफिशियंटली याचे?
energy park चा उद्देश मेन म्हणजे विद्यार्थी आणि जे शेतकरी येतात त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्मिती करता होतो. त्याचप्रमाणे आपण इथे एक किलोवॅट ऊर्जा निर्मितीसुद्धा केलेली आहे.
दर दिवशी या energy park ला जवळजवळ शंभर ते दीडशे लोक भेट देत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट शमशाद खानसह mushtaq khan, Dapoli, Bharat for India.